चौथी नापाशी पण कसं काय मुटक्यावर पाय देऊन भादर तुम्हाला दिलं की नाही मराठ्याला आरक्षण उलशिक का ना बो दिलं की नाही राहिलेला बी पुटक्या धक्क्यात देणारच आणि त्याने नाही दिलं त्यांचे पाळलेच म्हणून समजायचं सगळे एकदा मोकळा म्हणा सांग का बरं पाडायचं का रे सगळे अ बदलणार नाहीत ना डबल बघू मग एकोणतीस तारखेला या अंतरवालीला सगळे बघू काय करायचं पाडायचे का उभा करायची आणि उभा केलं तर निवडून बघावं लागतं बरं का आपल्याच गरिबाची पाच पन्नास शंभर अरे आपला हक्काचा कोणी नाही रे तिथं मांडायला तिथं छगन भुजबळी आला ते पंधरा दिवस झालं कुठे गेलं कोण अरे आता एक गोष्ट घडली तुमच्याकडे इथं सोलापूर जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला त्याला देवेंद्र फडणवीस साहेब आले होते कोणत्या मतदारसंघात आले त्याकडे त्याला घेऊन अ छगन भुजबळला जेवण नेता जिथं घेऊन जाईन त्या मतदारसंघातला माणूस पाडायचा भुजबळ जेव्हा नेता प्रचाराला नेल त्या पक्षाचाच कार्यक्रम लावायचा आता एक फिक्स झालं सोलापूर पासून सुरुवात तेव्हा आला होता आणि त्याला घेऊन देवेंद्र फडणवीस साहेब आले होते देवेंद्र फडणवीस साहेब जर याच्यानंतर त्याला घेऊन हिंडले की ते मतदारसंघ पाडा म्हणून समजायचं मराठाच्या वाटोळा करणाऱ्याला सुट्टी अ असतो आपला मग पहिल्यांद जरी नुसतं म्हणलो होतो पाडवा मी एकदा पाडो म्हणल पाडा म्हणलो बर का तिकून लगेच मुसलमान म्हणले पाडो मला कुठे भेटलं की मुसलमान म्हणायचे पाडो एवढं बार म्हणलं पाडो तर पाडो फळ द्या पाडो पाडो सगळ्या कारण मग आपलं तसंच असतं मा हिंदीचं मग जमत नाही बरं का मी शिकवतो हिंदी कारण मी हिंदी लवकर शिकून आहे अर आता तुमचं काय चाललंय आहे मामा तुम्हाला नाही माहित एकदा तरी पाडा पाडा म्हणलो पण आता नावच घेऊन कार्यक्रम लावायचा बघोब कोणाची शक्ती किती आता या वारीने मराठ्यांना खेटल्यावर काय होत एकदा बघू सात मी प्रामाणिक मनानं माझ्या समाजाचं मी इमानदारीनं काम करतो मी कोणाच काही घेत नाही मी ना कोणाचे पैसे घेत नाही ना, ना कोणाचे पद घेत नाही माझ्या समाजाची चटणी भाकरी खाऊन उपाशी तापाशी राहून आमचा रक्त जाळून माझ्या समाजासाठी आम्ही लढतोय तुम्हाला अडचण काय तुम्हाला आम्ही कधी काही मागितलं नाही आम्ही तुमच्या दारात आलो नाही आमच्या लेकराच्या हक्कासाठी माझा समाज तळतळ करतोय समाज काम धंदे सोडून वारा पावसात उन्हात सुद्धा एक वर्ष झाले लगात आम्ही तुम्हाला कधी का काय बोललोच नाही तरीही तुम्ही माझ्या समाजाला टार्गेट केलं पण एक लक्षात असू द्या त्यांना मराठे म्हणतात यांच्या नावाला ना तर राजकीय राज सुपडा साफ होईल तुमचा सगळा राज्यातला शहा लोकही कशाला म्हणतात आम्हाला नसतं शहाण्णकोळीचा भाषा शिकू नका क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे जिथे अन्याय होईल तिथं धावून जायचं याला क्षत्रिय मराठे शहाण्णकुळी म्हणलं जात राजे महाराजे रेतेवरती जर अन्याय झाला सिंहासन सोडून मैदानात येत होते अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी त्याला शहाण्णव कोळी म्हणलं जात तू रे शहाण्णव कोळी आरक्षणाला विरोध करणारा काय मार्ग आणि तुला त्याच्यात बरं तुम्ही शहाण्णव कोळी येत तुम्ही बाजू घ्या काय म्हणणं नाही आमचं पण तुम्ही बाजू कोणाचे घेताय हे अगोदर समजून घ्या तुम्ही बोलताना म्हणलात माझ्या देवेंद्र फडणवीसांना बोलू नका देवेंद्र फडणवीसांना का बोलतो त्याचं कारण सांगतो आणि क्षत्रिय धर्म असणाऱ्या कोळी मराठ्यांनी कोणाकडून बोलायला पाहिजे हे सांगतो अंतरवालीतल्या माता मावल्यांवरती गोळ्या झाडल्या गेल्या रक्ताच्या थारोळ्यात आमच्या माता मावल्या पडल्या अंतरवालीत या मी तुम्हाला आत्ता एक काठीवर चालताना माथाऱ्या मायला तिथं दाखवतो की ज्यांच्या गुडघ्यात आणि मांडीत गोळ्या शिरलेल्या त्या मासात चिटकून बसल्यात तर त्या निघत नाही आहेत रक्ताच्या थारुळ्यात किंकळणारे आमच्या अंतरवालीचे लोक यांचा आक्रोश ऐकायला कोणी नव्हतं त्या बंदुकीच्या दस्त्याने फोडलेल्या माता नावल्यांचे डोके कोणत्या डॉक्टरला शिवता येत नव्हते डोक्याच्या मधमध मद घुसलेली गोळी कोणत्याच तज्ञाला निघत नव्हती आणि इथे दोन तरुण लीलावती हॉस्पिटलला नेले होते लीलावती हॉस्पिटलचा असणारा संपूर्ण स्टॉक मुंबईचा तज्ञ डॉक्टर आजही त्या पोरांच्या पोटातली गोळी लिलावते हॉस्पिटल हो मधल्या तज्ञ डॉक्टरांना सुद्धा निघाले नाही त्या लेकरांचा जीव काय म्हणत असेल ज्या व्यवस्थित अन्याय घडला गेला प्राणघातक अनघाटक बाजूने बोलता तुमचा देवेंद्र फडणवीस पोलिसांच्या बाजूने बोलला जनतेच्या बाजूने नाही बोलला म्हणताय आमच्या देवेंद्र फडणवीसांना बोलू नका शहाणू कोणी स्वतःला जर म्हणून घेणार असाल तर सामान्य जनतेच्या बाजूने बोलायचं शिका अत्याचारी आणि अन्यायी देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने बोलायचा बंद करा तुम्ही पक्षाच्या नेत्याच्या बाजूला बोलायला लागलात तुम्हाला वाटतंय तुमचा पक्ष मोठा झाला पाहिजे आणि नेता मोठा झाला पाहिजे मला वाटतंय माझी जात मोठी झाली पाहिजे आणि जातीचे लेकर मोठे झाले पाहिजेत हे आम्ही आमच्या शहाण्णव आणि तुमच्या शहाण्णव कोळात संस्काराचा फरक आहे आम्ही बाप जातीला मानतो आणि तुम्ही बाप पक्षाला आणि नेत्याला मानताय ह्या संस्कारात तुमचे आणि आमचा फरक आहे तुम्ही इथून कुठेतरी समाजाच्या बाजूने बोलावं आणि या सोलापूर नगरीतून जाहीर सांगतो जातीवंत मराठा यापुढं स्वतःच्या लेकराच्या जातीच्या बाजूने राहील पक्षाच्या बाजूने नेत्याच्या बाजूने जाता नाव राहू शकत नाही